नमस्कार. श्री निसर्गदत्त महाराज दैनंदिन चिंतन भाग 93 आणि 94. प्रथम भाग 93. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, लोकांना जो संसार भयावह आणि त्रासदायक वाटतो तोच संसार गुरुभक्तांची सेवा पण करतो. गुरुवचनावर विश्वास ठेवून स्वतःचा अर्थ स्वतःला बिनचूक लागल्याशिवाय हे कळणार नाही आणि त्यामुळे खरी शांती पण मिळणार नाही. तुमचेच विचार तुम्हाला छळत असतात. त्याचे एकच कारण, तुम्ही त्यांना स्वतःला छळू देता म्हणूनच. कारण मग छळणारे विचार व अशा छळणाऱ्या विचाराकडून छळ सहन करणारा याचा जर नीट विवेक केला तर हे सहज लक्षात यायला काही हरकत नाही की या दोघांमध्ये द्वैत मुळीच नाही, फक्त छळणारे विचारच आहेत. असा बोध होताच छळ होत असलेला राहतच नाही. हा अतिशय सूक्ष्माहून सूक्ष्म विचार इथे श्री निसर्गदत्त महाराजांनी सांगितलेला आहे. हा छळ नको असेल तर ज्ञान गुणांची सेवा करा. शब्द म्हणजे विचार. एकाही शब्दाचा अनुभव नाही अशी अवस्था आली पाहिजे, तरच मग मन उन्मन होईल, मोकळे होईल. मनाचे मन पण मनातच विरून जाईल. हे असे जाणल्यामुळे मूर्खसुद्धा महात्मे होतात आणि मग लोक त्यांची पूजा करायला लागतात, असे श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात. तुम्हाला जे जे जाणवते, तेच प्रियकर होऊन बसते. म्हणून ज्यामुळे हे असे जाणवणे शक्य झाले आहे म्हणून ज्यामुळे हे असे जाणवणे शक्य झाले आहे ते प्रकाशरूप जाणणे मात्र दुर्लक्षित होत राहते, त्याकडे लक्षच राहत नाही. म्हणून सृष्टी बघायला खरी आहे पण असायला खरी नाही. म्हणूनच तिला मिथ्यातील सत्य असे म्हणतात. मिथ्यातील सत्य नव्हे, सत्यातील सत्य नव्हे. कायेच्या ओळखीची सवय तुटली की, कायेच्या ओळखीची सवय तुटली की हे सर्व लक्षात आलेच समजा. कुणाला विचारायला जावे लागत नाही. सवय सुटली, कामच झाले असे समजा. केवळ कायेच्या सवयीमुळेच म्हणजे कायाबुद्धीमुळेच आपण रावाचे रंक झालो आहोत. पेटत्या उदबत्तीवर लपटलेला उदबत्तीचा मसाला, सुगंधी मसाला, तो संपला की अग्नीची ठिणगी पण दिसत नाही. याचा अर्थ सर्वच अग्नी अग्नी म्हणून आहे, तो मेला की काय, तो विझला, फक्त इतकेच झाले. आता तिथे होता तिथे दिसत नाही इतकेच. दिसतच नाही म्हणून नाहीच किंवा मेला असे तर होत नाही ना. तो तिथल्या तिथे अदृश्य झाला, विझला, दिसत नाही, बस. तो स्वर्गात, नरकात, पाताळात इत्यादी ठिकाणी गेला का? स्वस्वरूपाचे ज्ञान झाल्यावर साधक उन्मन होतो, म्हणजे मनाच्या ताब्यात राहत नाही. मनाच्या ताब्यात राहत नाही, उत्स्फूर्त असतो. मनाचा त्याच्यावर कब्जा नसतो. तो जागा असून झोपल्यासारखा दिसतो, पण वस्तुतः तो झोपही नसतो आणि जागाही नसतो. पण जोपर्यंत तुम्ही या बाबतीत शांत आणि दक्ष झाले नाही तोपर्यंत हा उन्मनीचा अनुभव येणार नाही. याची मागणी सुद्धा करता येत नाही. ठीक आहे, मी मागणी करत नाही, ही पण मागणीच आहे, असा धूर्तपणा तिथे चालत नाही. असं जर कोणी करत असेल तर आपला हा धूर्तपणा ओळखा. वृत्ती ज्ञान संपल्यावर फक्त वृत्त ज्ञान राहते. फक्त वृत्त ज्ञान राहते म्हणजे आत्मवृत्त ज्ञान राहते. या अवस्थेत निवांतपणे जळणाऱ्या ज्योतीसारखी आपली अवस्था असते.
इथे स्मृती नसतात, म्हणजेच काय? विचार नसतात, म्हणजेच काय? भूतकाळ नसतो. कल्पना, हेतू, ध्येय अशा जडवा नसतात, म्हणजेच काय? भविष्यकाळ नसतो. केवळ अक्षुण्ण म्हणजे चालू याच क्षणाचा असा वर्तमान काळ असतो. केवळ असणेपणाची ज्योत प्रज्वलित होत राहते आणि प्रत्येक क्षणाला ती भूतकाळाचा नाश करत राहते. साधना, जपतप, ध्यानधारणा हा वृत्तीला दिलेला अभ्यास आहे. वृत्तीला दिलेला अभ्यास आहे. वृत्त ज्ञानाला याची काही गरजच नाही. आपली ओळख म्हणजेच देह, म्हणजे थोडक्यात देहबुद्धी. आपली ओळख म्हणजे देह ही गेली की बाकी काही राहिले काय किंवा नाही राहिले काय, काय फरक पडणार? यालाच मग व्यक्त, ईश्वर, ब्रह्म, परमात्मा वगैरे काहीही म्हणा, म्हणण्याने काही फरक पडत नाही. भाग 94. जसे आहात तसे राहा. तात्पर्य, देहाच्या ओळखीने राहू नका. देह मन याची समजा जाणीवच नाही तर मग कोणतेच प्रश्न उद्भवणार नाहीत. श्री निसर्गदत्त महाराज स्पष्टच विचारतात, याचेच चिंतन मनन करायला हवे. तुम्हाला विचार येतात, ते तुमचे की मनाचे? विचारच स्मृतीच्या रूपाने तुमच्यात भूतकाळ म्हणून आहेत आणि विचारच कल्पनेच्या रूपाने तुमच्यातच भविष्यकाळाच्या रूपाने आहेत. तुमच्या अशा सवयीचा परिणाम म्हणजे तुम्ही कालातीत असून सुद्धा कालबद्ध झाल्यासारखे उगीच झाले आहात. तुम्ही कुणाशी भांडता? विचाराशी की विचारक म्हणून असलेल्या विचाराशी? विचाराचे म्हणजे विचारक म्हणून असलेल्या विचाराचे भांडण हे वस्तुतः दोन विचारातच आहे. तुम्ही अंगावर ते घेतले नाही तर ते भांडण भांडण म्हणून राहणार नाही किंवा भांडण झालेच नाही असे होईल. देह देहाच्या ठिकाणी आहेत, ते देहधर्माने वागतात, तसे विचार पण विचाराच्याच ठिकाणी आहेत. त्यांची मालकी घेऊ नका. त्यांची मालकी घेऊ नका म्हणजे त्यांना माझे विचार म्हणू नका. माझे विचार म्हटले तर विचारक हा एक व्यर्थ भ्रम तयार होईल. विचाराला केवळ विचार म्हणूनच पहा.
त्याला तुम्ही जेव्हा माझे म्हणता तेव्हाच तुम्हाला विचार नको, निर्विचार हवे अशी संघर्षाची ठिणगी पडते व भांडणाला सुरुवात होते. म्हणजेच काय, तुम्ही भांडण अंगावर घेतले असे श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात. संदर्भ आत्मप्रेम, पान नंबर 253. हे अतिशय महत्त्वाचे आहे. एक झेन कथा आहे. प्राचीन काळी जपानमध्ये एखाद्या शांत दूरवर पसरलेल्या जलाशयात एखादी छोटी होडी घेऊन त्यात बसायचे. होडी वल्हवत वल्हवत दूरवर जायचे आणि होडी वल्हवणे बंद करून शांतपणे डोळे मिटून दिवसभर ध्यान करीत राहायचे. अशी त्यावेळी ध्यान करायची पद्धत होती. एका झेन मास्टरने आपल्या शिष्याला असेच ध्यान करायला सांगितले. शिष्य रोज लहान होडीत बसून काही दूर अंतरावर गेल्यावर डोळे मिटून तासन तास ध्यान करीत असे. एक दिवस असाच तो शांतपणे डोळे मिटून ध्यान करीत होता. आज आपले ध्यान फारच चांगले झाले म्हणून तो अतिशय आनंदित पण होता. पण इतक्याच काय झाले, त्याच्या त्या छोट्या नावेला दुसऱ्या तशाच एका लहान नावेने जोराचा धक्का मारला किंवा तिचा जोराचा धक्का लागला. शिष्य पडता पडता सावरला. ध्यान भंग झाले होते. पाहतो तो काय, काही लहान मुले होडी घेऊन दंगामस्ती करत होती. शिष्य भयंकर संतापला, कारण त्यांनी चांगलेच लागलेले ध्यान हे विस्कळीत झाले होते. त्यांनी मुलांना चांगलाच दम दिला. मुले बिचारे हिरमुसली झाली, काहीच बोलली नाही. काही दिवसांनी असेच झाले. तो दूर नावेत शांतपणे डोळे मिटून ध्यानाला बसला होता. त्याच वेळी त्याच्या नावेला असाच एक जोराचा धक्का बसला. पाहतो तो काय, एक स्त्री नावेत बसून काही भाजीपाला वगैरे वगैरे घेऊन चालली होती. तिचे दुर्लक्ष झाले होते. तिच्यावर पण हा शिष्य भयंकर भडकला, कारण त्याचे जमलेले ध्यान बिघडले होते. परत काही दिवसांनी असेच घडले. एक जोराचा धक्का नावेला बसला. यावेळा नाव फारच डगमगली. पाहतो तो काय, एक जख्ख म्हातारा आपले मासेमारी करता फेकलेले जाळे गोळा करण्याच्या गडबडीत होता. भरपूर मासे मिळवले होते आणि नाव त्याला तोलवता येत नव्हती, म्हणून तो धक्का लागला. पण शिष्याने मात्र आता खूपच आरडाओरडा केल्या, खूप शिव्या दिल्या आणि त्याला मारायला सुद्धा धावला.
अजून असेच काही दिवस ध्यानात गेले. अजून एक दिवशी असेच झाले. त्याच्या नावेला परत धक्का बसला. आता मात्र शिष्य भयंकर संतापला. त्याने हाताशी असलेले वल्हे उगारले. आज कोणी असो त्याच्या टाळक्यात हे वल्हवणे घालतोच, म्हणून तो त्या नावेकडे झेपावला. तर पाहतो तो काय, एक भरकटलेली नाव वाऱ्याच्या सोबत वाहत वाहत दिशाहीनतेने तिथे आली होती आणि अशी दिशाहीनतेने फिरता फिरता त्या शिष्याच्या नावेला धक्का देऊन बसली. पाहतो तो काय, नावेत कुणीच नव्हते. यालाच म्हणतात मनाचे भांडण अंगावर घेणे. हे असे घेतल्या गेले नाही तर भांडण झालेच नाही असे होईल.